नमस्कार, काजल्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवरात्रीचे 9 दिवस उपवासामध्ये काय काय खावे काय नाही खावे, साबुदाणा खिचडी, साबुदाण्याचा वडा खाऊन जर कंटाळा आला असेल तर आजचा हा पदार्थ नक्कीच तुमच्यासाठी आहे. पचायला अगदी हलका आणि बनवायला एकदम सोपा असा हा upvasachavadasambar किंवा उपवासाचा मेदूवडा आपण आज पाहणार आहोत. उपवासामध्ये नेहमी साबुदाण्याचे पदार्थ बनवून खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं बनवून खावंसं असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे. घरातल्या मुलांनाही आवडेल आणि पोटभरही होईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आधी आपण सांबरची तयारी करूयात. सांबरसाठी मी इथं लाल भोपळा घेतलेला आहे. एक बाउल भरून आपण लाल भोपळ्याचे काप घेतलेले आहेत आणि आपण इथे बटाट्याचे काप घेतलेले आहेत. साधारणतः 1.5 बटाटा आपण इथे घेतलेला आहे आणि इथं अर्धा रताळ्याचे आपण इथे काप घेतलेले आहेत. सगळं व्यवस्थित सोलून आणि कापून घ्यायचंय. साधारणतः अर्धा इंच आपण इथं आलं घेतलेलं आहे आणि 4 हिरव्या मिरच्या आपण इथे घेतलेल्या आहेत. आलं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर उपवासाला चालत असेल तर तुम्ही आलं घेऊ शकता किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. सगळे जिन्नस जे आपण कापून ठेवलेले आहे ते आपण कुकरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. हिरव्या मिरच्या आपण देठ काढून हिरव्या मिरच्या ह्याच्यामध्ये टाकायच्यात. आल्याचे छोटेसे काप करायचे आणि ते आपण कुकरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि ह्याच्यामध्ये साधारणतः अर्धा ग्लास आपण पाणी घालणार आहोत. कुकरमध्ये थोडं पाणी आणि लिंबाची एक छोटीशी फोड ठेवलेली आहे, म्हणजे कुकर स्वच्छ होतो. याच्यामध्ये आपण हे सगळे काप ठेवलेलं भांडं ठेवलंय आणि एका शिट्टीमध्ये आपलं रताळं आणि हे बटाटे एकदम चांगले शिजणार आहेत. एकच शिट्टी ही पुरेशी आहे. ते काप केल्यामुळं शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे एक शिट्टी ही सफिशियंट आहे. थंड झाला कुकर की आपण हे सगळं बाहेर काढून घ्यायचं आहे. तुम्ही स्मॅशरने स्मॅश केलं तरी पण चालणार आहे किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून तुम्ही त्याचं प्युरी बनवून घेतली तरी सुद्धा चालणार आहे. इथं स्पॅच्युलाने पण आपण दाबून बघितलं तर बटाटे आणि रताळं ही सगळ्याच गोष्टी एकदम चांगल्या शिजलेल्या आहेत, त्यामुळं हे असं सुद्धा दाबून घेतलं तरी पण चालणार आहे किंवा मिक्सरच्या भांड्यातनं पण तुम्ही याची प्युरी केली तरी पण चालणार आहे. एकदम सॉफ्ट झालेलं आहे सगळं. ही अशी मिक्सरच्या भांड्यातनं मी प्युरी काढून घेतलेली आहे. सुंदर रंग आलेला आहे, एकदम आंब्याच्या रंगाप्रमाणे रंग आलेला आहे एकदम, आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे मिक्सरमधनं काढल्यामुळं. साधारणतः ह्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही हवं तर थोडंसं पाणी घालून सुद्धा वाटू शकता. आता आपण फोडणी घालूयात सांबर. तेल घेऊ शकता, तुम्हाला हवं तर तुम्ही इथं खोबऱ्याचं तेल पण वापरू शकता आणि छान साऊथ इंडियन चव येऊ शकते. याच्यामध्ये आपण तेलामध्ये जिरे घातलेले आहेत.
यामध्ये मी दोन वेगळ्या प्रकारचे मिरचीची पूड घातलेली आहे. खरं तर हे उपवासासाठी म्हणून मिरचीची पूड आहे. ही आहे काश्मीरी लाल मिरची, ह्याच्याने थोडा कलर चांगला येईल आणि एकदम तर्री आल्यासारखं तुम्हाला सांबर दिसेल. आणि ही आहे लाल मिरची पावडर. ह्या दोन्हीही मिरच्या घरामध्ये मिरची सुकवून त्याची पावडर केली. उपवासासाठी स्पेशल ह्याची पावडर करून मी वेगळंच ठेवलेलं आहे. थोडंसं तेलामध्ये भाजलं की मग आपण ह्याच्यामध्ये जी प्युरी केलेली आहे ती प्युरी घालायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेलामध्ये लाल तिखट किंवा काश्मीरी मिरची पावडर घातली की त्याच्यामुळं तर्री यायला एकदम छान मदत होते. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आताच तुम्ही कलर बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. तुम्हाला जेवढ्या थिकनेसचं सांबर हवं आहे त्या थिकनेसची प्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. थोडंसं उकळल्यानंतर ते हलकंसं घट्ट होऊ शकतं, म्हणून तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही घाला. नंतर ना याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा आपण गूळ घातलेला आहे. आंबट गोड चव एकदम छान लागते सांबरची. एक उकळी आली की मग आपण याच्यामध्ये 3/4 कप आपण कोकोनटचं मिल्क म्हणजे नारळाचा चव आहे तो मिक्सरमधनं कोमट पाण्यामधनं मिक्सरमधनं काढून त्याचं दूध बनवलेलं आहे आणि ते दूध आपण ह्याच्यामध्ये घातले. त्याच्यामुळे एकदम साऊथ इंडियन टेस्ट येते आणि कलर पण चांगला येतो आणि नारळाच्या रसामुळे चांगला थिकनेस पण येते. ह्याला कन्सिस्टन्सी एकदम छान झालेली आहे. एकदम परफेक्ट साऊथ इंडियन टेस्ट नारळाच्या दुधामुळे येते. दूध घातल्यानंतर ना आपण एक उकळी आणणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडासा आंबटपणा येण्यासाठी 3-4 कोकम घालणार आहोत. कोकम हे फळ असल्यामुळे ते उपवासाला चालतं. एक उकळी आली की मग आपण याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत. सांबर तर एकदम दिसायला अतिशय सुंदर दिसतंय. आपण ह्याला वरनं तडका लावणार आहोत. त्यासाठी मी 1 ते 1.5 चमचा आपण तूप घेतलेला आहे. तुपामध्ये जिरे घालायचे आहेत. उपवासाला जर तुम्ही कढीपत्ता वापरत असाल तर तुम्ही कढीपत्ता घालू शकता आणि ह्याच्या तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये अख्ख्या लाल मिरच्या सुद्धा घालू शकता. एकदम सुंदर ऑथेंटिक साऊथ इंडियन सांबर सारखं माझं हे सांबर दिसतंय. वड्याचं टेक्स्चर बघा, हे वडे एकदम कुरकुरीत असे वडे, मुद्दामच छोटे छोटे वडे केलेले आहेत म्हणजे तळले पण चांगले जातात आणि खायला पण एकदम छान वाटतात. चला तर या कुरकुरीत वड्यांची रेसिपी बघूया. उपवासाच्या या कुरकुरीत वड्यांसाठी मी 1 कप वरई घेतलेली आहे. या एकाच पदार्थापासून आपण वडे बनवणार आहोत. 1 कप वरई घेतलेली आहे आणि ती वरई आपण मिक्सरमधनं काढून घेणार आहोत. एकदमच पूर्ण पीठ करायचं नाहीये, तर आपण वरई ही रवाळ वाटून घेणार आहोत.
एक कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये 2.25 कप पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे तुम्ही, आणि आपण 1 चमचा हे चिली फ्लेक्स घातलेले आहे. चिली फ्लेक्समुळे रंग पण चांगला येतो, चव पण लागते. आणि इथे आपण 1 चमचा जिरे घातलेले आहोत. पाण्याला एकदा उकळी आली की आपण जे वरईचं पीठ दळलेलं आहे ते 1 कप वरईचं पीठ आपण इथे घालणार आहोत. तुम्हाला हवं तर थोडंसं गरम पाणी बाजूला करून ठेवा. वरईचं पीठ जसं जसं शिजत येईल तसं तसं हे घट्ट होऊन जाणार. जर तुम्हाला असं वाटलं की पीठ चांगलं शिजलेलं नाहीये, पाण्याची अजून गरज आहे, तर तुम्ही थोडं थोडंसं गरम पाणी ह्याच्यावरती शिंपडू शकता. पण 1 कप वरईच्या पिठाला साधारणतः 2.25 कप हे माप एकदम बरोबर आहे. 2.25 कप पाणी सफिशियंट होतं. वरई ही चांगली शिजलेली आहे आणि घट्ट पण झालेली आहे. यापेक्षा थोडीशी घट्ट ही कन्सिस्टन्सी एकदम बरोबर आहे. तर अशी ही कन्सिस्टन्सी आली की गॅस बंद करायचा आहे आणि हे वरईचं जे मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गरम गरम तुम्ही हे मिश्रण हे मळू शकत नाही. थोडंसं थंड झालं की हाताला तेल लावून तुम्ही हे मिश्रण चांगलं मळून घ्यायचं आहे. हे या पद्धतीने असं मिश्रण व्यवस्थित मळून घ्या. मिश्रण चांगलं मळून झालं की एकदम सॉफ्ट होतं. हे असं हे मिश्रण सॉफ्ट झालेलं आहे आपलं, व्यवस्थित गोळा बनलेला आहे याचा. चला तर मग आता आपण वडे तयार करूयात. वडे तयार करण्यासाठी आपल्याला वाटीमध्ये थोडंसं तेल लागणार आहे. हाताला थोडंसं तेल लावून तुम्ही तुम्हाला हवं त्या शेपचे वडे तुम्ही बनवू शकता. मेदूवड्याचे शेपचे वडे बनवू शकता किंवा गोलाकार वडे बनवू शकता. मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी एक साधारण 7 ते 8 मेदूवड्याचे शेपचे वडे बनवलेले आहेत. छोटा गोळा घ्यायचा आणि करंगळीच्या साहाय्याने त्याला छोटंसं होल पाडायचं आणि हा आपला टमटमीत असा मेदूवड्याचा शेपचा वडा बनलेला आहे. हे असे मी साधारणतः 7 ते 8 मेदूवड्याचे शेप बनवलेले आहेत. मुलांना पण खायला वेगवेगळे शेपचे वडे जरा बघूनही छान वाटतं. आणि इथं आपण हे छोटे गोलाकार वडे बनवलेले आहेत. मी खूप मोठ्या साईजचे बनवलेले नाहीये, तर छोटे छोटे बनवले, तळायला पण छान आणि दिसायला पण छान वाटतात. हे असे छोटे छोटे गोलाकार शेपचे पण वडे बनवलेले आहेत. हे असे सगळे वडे असे आपण बनवून घ्यायचे आहेत. वडे पूर्ण बनवून झाले की मग आपण आता तळायची तयारी करूया. कढईमध्ये तेल घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की साधारण एक एक दोन दोन असे करून आपण वडे तळणार आहोत. वडे छान गोल्डन ब्राउनिश कलर मध्ये तळायचे आहेत आपल्याला. एक बाजू तळून झाली की दुसरी बाजू तळून घ्यायची आहे व्यवस्थित.
माझ्या या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. तसेच तुम्ही ह्या रेसिपी कुठल्या शहरातनं पाहताय ते पण कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला सुद्धा कमेंट्स वाचून चांगलं वाटेल की आपल्या ह्या रेसिपीज कुठल्या कुठल्या शहरातनं लोक पाहतायत. हे असे आपण हे वडे छान गोल्डन ब्राऊन कलरमध्ये तळून घेतलेले आहेत. एकदम छान कलर आला आहे, एकदम अस्सल मेदू वड्यांसारखेच वडे दिसतायत आणि कुरकुरीत दिसतानाच दिसतायत की किती छान कुरकुरीत झालेत. नंतर ना आपण हे गोलाकार वडे देखील तळून घेणार आहोत. छोटे छोटे असल्यामुळं दिसायलाही छान होत दिसतायत एकदम छान असे वडे तळून झाले आणि हा आपला सांबर टेक्स्चर बघू शकता तुम्ही, एकदम कुरकुरीत आणि छान. हे असे प्लेटमध्ये मी छान वडे मांडून त्याच्यावरती तुम्ही सांबर घालून सर्व करू शकता. खायला एकदम छान, पचायलाही हलकं असं हे vadasambar किंवा मेदू वडा सांबर नक्कीच घरी ट्राय करून बघा. पोटभर होणारा असा हा पदार्थ आहे. एका पदार्थामध्ये पूर्ण 4 ते 5 लोक आरामात पोटभर खाऊ शकतात. माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.